सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी शिर्डीत नाताळनिमित्त भाविकांनी गर्दीचा उच्चांक गाठला. दरम्यान 22 डिसेंबर ते 1 जानेवारी या काळात साईंच्या झोळीत 14 कोटी 54 लाख रुपयांचे दान मिळाले. बुधवारी साई मंदिरातील स्थित दानपेटी उघडण्यात आल्या असून त्याची मोजदाद करण्यात आली आहे. मागील 10 दिवसात 9.5 लाख भाविकांनी साई समाधीचे दर्शन घेतल्याचा दावा साई संस्थानच्या वतीने करण्यात आलाय. तर त्याचबरोबर भाविकांनी साईबाबांच्या झोळीत दानाचा विक्रम करीत यंदा नाताळ आणि नववर्षाच्या निमित्ताने 10 दिवसात 14 कोटी 54 लाख दान टाकले. गेल्या वर्षीच्या दानाच्या तुलनेत 30 लाखाचे दान घटले असल्याचे संस्थांच्या वतीने सांगण्यात येते. साईबाबांवर लाखो भाविकांची श्रद्धा असल्याने भाविक शिर्डीत दर्शनासाठी आले होते. त्या तुलनेत भाविकांचीही वाढ झालेली दिसून आली. यंदा सुमारे 14 कोटी 54 लाख रुपयाचं घसघशीत दान आलं आहे. मागील वर्षी नाताळ व नववर्ष उत्सवात दक्षिणापेटीत भोळ्या भावनेने दान करणाऱ्या भाविकांनी सुमारे 14 कोटी 82 लाख दान केले होते. त्या तुलनेत यावर्षी देणगी स्वरूपात देणगी काउंटरवरून सुमारे 8 कोटी 5 लाख रुपयांचे दान केले आहे. तसेच cheque, DD, money order, debit, credit card, online देणगी बँकिंगचा वापर करणाऱ्या साई भक्तांनी 3 कोटी रुपयांचे दान केलं आहे. तर याच दरम्यान 14,28,000 सोन्याच्या रूपाने 507 ग्रॅम वजनाचे दान आले असून 4,82,000ची 16 किलो 500 ग्रॅम वजनाची चांदी आलेली आहे. त्याचप्रमाणे 19 देशांचे जवळपास 30,63,000 रुपयांचे परकीय चलन आलेले आहे. यामध्ये America, England, Singapore, Malaysia, Australia, Canada, Saudi Arabia, दक्षिण Africa, Euro, New Zealand, Sri Lanka, Nepal, Oman, Kuwait, Thailand, Arab Emirati, Qatar आदी देशांचे चलनाचा समावेश असल्याचे संस्थांच्या वतीने उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम यांनी यावेळी सांगितलंय.
22 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत अशा नाताळ पिरियडमध्ये आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला साधारण 9.5 लाख साई भक्तांनी या ठिकाणी साईबाबांचे दर्शन घेतलेले आहे. त्याचबरोबर 14 कोटी 54 लाख रुपये आपल्या साईबाबांच्या देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर दानपेटीतनं साधारण 8 कोटी 5 लाख रुपये देणगी या ठिकाणी मिळालेली आहे. तद्वतच या निमित्तानं या ठिकाणी काउंटरद्वारे 3 कोटी 3 लाख रुपयाचं देणगी जमा झाली. Debit card, credit card, online देणगी, चेक, DD, money order याद्वारे 3 कोटी रुपये देणगी या ठिकाणी मिळालेली आहे.
आणि सोनं 507 ग्रॅम, त्याची रुपयात किंमत 14.28 लाख रुपये किंमत या ठिकाणी आहे. त्याचबरोबर चांदीची किंमत ही 4.82 लाख रुपये आहे आणि 19 देशामधून परदेशी चलनाद्वारे 30.63 लाख रुपये देणगी प्राप्त झालेली आहे.
या 10 दिवसात प्रसादालयात 6,07,484 भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतलाय, तर 3 लाख भाविकांना मोफत बुंदीचे पॅकेट देण्यात आले. 6,34,758 लाडू पॅकेटच्या विक्रीतून 1,58,68,950 रुपये प्राप्त झाले. तसेच 9,41,200 मोफत बुंदी प्रसाद पाकिटाचे दर्शन रांगेतून साई भक्तांना मोफत वाटप करण्यात आले. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.